नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या Naresh Kamtekar Vlogs आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आजपासून नवरात्री उत्सव चालू झाले आहेत आणि या नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने मी आणि माझा मित्र परेश आज आम्ही चाललो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि देवगड तालुक्यातील जी आमची मूळ भूमिका आई भगवती, ती म्हणजे इनामदार देवी कोटकामते. तर मित्रांनो, आज आपण कोटकामत्याला जाणार आहोत आणि कोटकामत्याला आई भगवतीचं दर्शन घेणार आहोत. तर आई भगवतीचं दर्शन घेऊ आम्ही आता चाललो ते म्हणजे खुडी मार्गे. तर आता आम्ही इलो खुडी एक. तर खुडे किलाव अतिशय अशी जुनी अशी आपले जुन्या पद्धतीची आपली शाळा असतात, मराठी शाळा. तर आपण अतिशय सुंदर अशी शाळा. आणि आता आपण चाललो खुडी. खुडीसून आता हा जो लेफ्ट मारलो का आपण सर्व थेट जातलो ते म्हणजे कोटकामते. तर आता खुडी असून कोटकामत्याक जाता जाता आपल्या इकडे दिसतात अतिशय सुंदर अशी घरा आणि आजूबाजूला दिसतील माड आणि आपल्या ह्या आंब्यांची कलमा. आणि तिथे आपल्या दिसली आहेत भर बऱ्यापैकी एक ढोरा दिसलेली आहेत, म्हणजे गाई हय बैल आहेत, म्हणजे आपल्या गावात इल्यासारखा एक वेगळोच अनुभव हय दिसणार वाटता. आणि आता आपण बरोबर कोटकामत्याच्या जवळ इलो आणि आता आपण बरोबर इलो हे कोटकामते. आणि मित्रांनो, समोर जर तुम्ही बघत असाल तर इथे भव्य दिव्य असं मंदिर दिसतात, ताच आपल्या आई भगवती देवीचं मंदिर असा. तर आता आपण ह्या मंदिराच्या आवारात जाऊया. इथे संध्याकाळची म्हणजे आजपासून रात्रीपासून हाय भरपूर अशी गर्दी असतली. देश विदेशातून आपल्या महाराष्ट्रातून हाही माणसं येतात. आणि इथे जर विद्युत रोषणाईचं काम इथे जोरदार झालेला असा आणि इथे आता दुकानंसुद्धा लावण्याचं काम चालू झालेलं असा. संध्याकाळी हो पूर्ण आवार भरलेलो असतो. नऊ दिवस आहे अतिशय मोठी जत्रा भरता. आणि इथे जर तुम्ही बघाल तर अतिशय सुंदर असा जो आपल्या मंदिराचा जो एंट्रन्स आहे तो चांगलं सजवलेलो असा. आणि या मंदिराच्या बरोबर समोरच्या साईडला एक वाघोबाचा सुंदरशी मूर्ती असा आणि ही बरोबर आई भगवतीच्या बरोबर समोर असा. आणि ह्या मंदिराच्या आवारात जर तुम्ही बघाल तर दोन मंदिरं असत आणि ह्या ह्या साईडचं जे मंदिर आता श्री हनुमानाचं मंदिर आणि ह्या साईडला एक देवीचं मंदिर आहे. आणि ह्या मंदिराचा आवार आता जो खाली दिसता ह्यो रात्री पूर्ण भरलेला असतो आणि ह्या मोठी जत्रा भरतली. तर मित्रांनो, आपल्या ह्या आई भगवतीचा मंदिर हा तर शिवकालीन असल्यामुळे ह्या मंदिराच्या प्रवेशद्वारावर जर तुम्ही जर बघाल तर इथे दोन तोफे असत, जुने पुरातन तोफे असत. तर आता आपण चाललो ते म्हणजे आपल्या मंदिराच्या सभामंडपात जातो. सभामंडपात जाता जाता तुम्ही बघाल तर इथे अतिशय सुंदर अशी विद्युत रोषणाईसुद्धा केलेली असा आणि जय्यत अशी तयारी चालवली असा. तर रात्री हय जेव्हा आपण जेंट्स लोक येतात तिकडे टोपी घालून येऊची लागता. तर मित्रांनो, आता आपण ह्या मंदिराच्या जो सभामंडपात अतिशय सुंदर अशी विद्युत रोषणाई आणि जे डेकोरेशन केलेलं असा. तर आतमध्ये इथे होम हवन चालू असा. आई भगवती आता इथे आरती होतली, नैवेद्य दाखवलं जातं आणि त्याच्यानंतर बाकीचं काम चालू होतं. तर आता त्याचं काम चालू असा. आणि आता आपण इलाव गाभाऱ्यात आणि आता आपण ओटी वगैरे भरणार असं. आणि ह्या आई भगवतीचा सुंदर असा दर्शन तुमच्यासाठी आज पहिल्या माळेक. तर मित्रांनो, ह्या आपला आई भगवतीचा पहिल्या दिवसाचा दर्शन कसा वाटला तर नक्की कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि गेल्या वर्षीचा आपला जो व्हिडिओ हा आपल्या यूट्यूब चॅनलला असा आणि नवीन व्हिडिओ थोड्याच दिवसात येत. तर मित्रांनो, चलो बाय बाय.